हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सुकटीची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे मी सुकट घेतली आहे, ती छान निवडून घेतली मी. त्याच्यामध्ये जर माती वगैरे काय असेल घाण तर ती काढून घ्यायची. आता इथे पाहू शकता मी कढई ठेवली आहे. आता ही सुकट आपल्याला भाजून घ्यायची. सुकट छान भाजून घ्यायची आपल्याला. मीडियम गॅसवरती आपल्याला सुकट भाजून घ्यायची. सुकटीला उग्र असा वास असतो, जर सुकट भाजून घेतली तर वास कमी होतो, त्याच्यामुळं सुकट नेहमी भाजून घ्यायची. तर पाहू शकता मी मीडियम गॅसवरती सुकट छान अशी भाजून घेतली. तर आपली सुकट भाजून झाली. आता आपण हिला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे मी एका भांड्यात सुकट काढून घेतली. तिला छान दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. जर सुकटीमध्ये रेती वगैरे काय असेल तर ती निघून जाते, म्हणून सुकट छान धुवून घ्यायची. आता गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी दीड पळी तेल घातले. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. तर इथं मी तीन चार पाकळ्या लसणाच्या कट करून घेतलेल्या आहेत, तर आपण त्या यामध्ये घालून घ्यायचे आहेत. लसूण परतून घ्यायचा आहे चांगला. लसूण परतला की यामध्ये आपण हिरवी मिरची कट केली ती घालून घ्यायची. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही जर मसाल्यामध्ये केली तरीसुद्धा सुकट छान होते, पण मी आता इथे हिरवी मिरचीमध्ये तुम्हाला दाखवत आहे. तर हिरवी मिरची आपली परतून झाली की आपण यामध्ये जो बारीक कट करून घेतलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. मी इथे दोन मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले. सुकटीला कांदा भरपूर घालायचा. आता कांदा देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. दोन मिनटं कांदा आपण परतून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सुकटची चटणी कशी बनवायची ते दाखवते. नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि आवडली तर नक्कीच मला एक कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता आपला कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये आपण हळद घालणार आहोत. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे. हळद देखील आपल्या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. हळद परत तर पाहू शकता आपण जी सुकट धुवून घेतली दोन तीन पाण्याने ती आता आपण कढईमध्ये घालून घ्यायची. तर सुकट नेहमी अशी पाण्यात घातल्यावर वरच्या वरची सुकट काढून घ्यायची, म्हणजे जे काही त्याच्यात रेती वगैरे असेल तर ती खाली तळाशी राहते. तर आता आपण ही कढईमध्ये घालून घेऊया.
अशा पद्धतीने जर तुम्ही सुकट केली तर खरंच एक भाकर तुम्ही नक्कीच जास्त खाल. तर पाहू शकता आपण सर्व सुकट यामध्ये घालून घेतली. आता सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घाला. मीठ घातल्यानंतर सर्व एकदा मिक्स करून घ्यायचे. आता यावरती आपण थोडासा पाण्याचा शिपका मारणार आहे, म्हणजे आपली सुकट खाली लागणार नाही. आणि सर्व मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही झाकणावरती पाणी ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी झाकण ठेवून दोन मिनटं आपण सुकट शिजून घ्यायची. अधूनमधून सुकट हलवत जाणे तर खाली लागेल. तर आता आपण झाकण काढून पाहूया आपली चटणी झाली आहे का. तर मी अधूनमधून चेक करत होते. तर पाहू शकता आपली चटणी आता झाली आहे. आता याच्यावरती मी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करायचे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.